मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या Pahila Number या चॅनल. आज आपण बोलणार आहोत तर प्रेमाच्या दिवसाबद्दल, व्हॅलेंटाइन डे. पण हा दिवस फक्त एक दिवस नाही, त्यामागे एक मोठी कहाणी आहे. चला तर जाणून घेऊया व्हॅलेंटाइन डेची खरी कथा आणि त्याचा आजच्या काळातील उत्सव. चला तर पाहूयात की व्हॅलेंटाइन डेची सुरुवात कशी झाली. व्हॅलेंटाइन डे हा सेंट व्हॅलेंटाइन नावाच्या संताच्या नावाने साजरा केला जातो. ही कथा आपल्याला तिसऱ्या शतकातील रोमन साम्राज्यात घेऊन जाते. त्या काळात क्लॉडियस दुसरा नावाचा सम्राट होता. त्याला असं वाटत होतं की अविवाहित सैनिक चांगले लढू शकतात, म्हणून त्याने तरुण सैनिकांना लग्न करण्यास बंदी घातली. पण सेंट व्हॅलेंटाइन नावाचे ख्रिश्चन धर्मगुरू गुपचूप प्रेमी युगलांचे विवाह लावून देत होते. ही गोष्ट सम्राटाला समजली आणि त्याने संत व्हॅलेंटाईनला तुरुंगात टाकले. तिथे असताना त्याने जेलरच्या अंध मुलीवर उपचार केले आणि तिला पुन्हा दृष्टी मिळाली असं म्हटलं जातं. फाशी देण्याच्या आधी त्यांनी त्या मुलीला एक पत्र लिहिलं आणि त्या पत्राच्या शेवटी तुमच्या व्हॅलेंटाईन कडून असं लिहिलं. चौदा फेब्रुवारी दोनशे एकोणसत्तर रोजी संत व्हॅलेंटाईनला मृत्यूदंड देण्यात आला आणि त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस प्रेमाचा दिवस म्हणून साजरा केला जाऊ लागला. आता पाहूयात की व्हॅलेंटाईनची प्रथा कशी सुरू झाली. मित्रांनो, मध्ययुगात इंग्लंड आणि फ्रान्समध्ये चौदा फेब्रुवारी हा दिवस पक्षी जोड्या बनवतात असा समज होता. त्यामुळे या दिवशी प्रेमाची देवाणघेवाण करण्याची प्रथा सुरू झाली. चौदाशेच्या दशकात इंग्लंडमधील प्रसिद्ध कवी जेफ्री चॉसर यांनी त्यांच्या कवितांमध्ये व्हॅलेंटाईनचा उल्लेख केला. तिथून पुढे लोक एकमेकांना प्रेमपत्रे आणि शुभेच्छा देऊ लागले. एकोणीसाव्या शतकात व्हॅलेंटाईन कार्ड्स बनवण्याची प्रथा सुरू झाली आणि विसाव्या शतकात ही परंपरा जगभर पसरली. मित्रांनो, आजच्या काळात व्हॅलेंटाइन डे फक्त प्रियकर प्रेयसी पुरता मर्यादित नाही, तर मित्र, कुटुंब आणि आपल्या प्रियजनांसाठी देखील साजरा केला जातो. एकमेकांवरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी लोक एकमेकांना फुलं, चॉकलेट, टेडी बिअर आणि प्रिंटिंग कार्ड्स देतात. लाल गुलाब हा प्रेमाचा प्रतीक मानला जातो. त्याचबरोबर कपल्स या दिवशी स्पेशल डिनर डेटला जातात, सिनेमाला जातात किंवा एखादी रोमॅन्टिक ट्रिप प्लॅन करतात. आणि आजकाल सोशल मीडियावर लोक hash Valentine's Day, hash love, hash my Valentine असे ट्रेंड वापरून आपल्या पार्टनर सोबतचे फोटो शेअर करतात. आता सिंगल लोकांचा व्हॅलेंटाइन डे कसा असतो, तर जो कोणी रिलेशनशिपमध्ये नाही तो हा दिवस स्वतःसाठी सेलिब्रेट करतात. काही लोक फ्रेंड सोबत पार्टी करतात, तर काही जण सिंगलहुड एन्जॉय करतात. आता पाहूयात पण या भारतात व्हॅलेंटाइन डे वादग्रस्त का ठरतो?
भारतात संस्कृती आणि परंपरांच्या नावाखाली काही संघटना व्हॅलेंटाइन डे विरोधात असतात. काही ठिकाणी कपल्सना त्रास दिला जातो, काही ठिकाणी माता पिता पूजन दिवस म्हणून हा दिवस साजरा करावा असा आग्रह धरला जातो. पण तरीही तरुण पिढी ही मोठ्या उत्साहानं हा दिवस सेलिब्रेट करते. पण मित्रांनो, हा व्हॅलेंटाइन डे फक्त चौदा फेब्रुवारी पुरता मर्यादित नाही. त्याच्या आधी एक आठवडा प्रेम साजरा करण्यासाठी वेगवेगळे दिवस असतात. जसं की सात फेब्रुवारी गुलाबांचा दिवस, याला आपण रोज डे असं म्हणतो. आठ फेब्रुवारीला प्रपोज डे असतो आणि नऊ फेब्रुवारीला चॉकलेट्स गिफ्ट करण्याचा दिवस, त्याला आपण चॉकलेट डे असं म्हणतो. दहा फेब्रुवारीला टेडी डे, तर अकरा फेब्रुवारीला प्रॉमिस, वचन देण्याचा दिवस असतो. तर बारा फेब्रुवारीला हग डे म्हणून साजरा केला जातो. तेरा फेब्रुवारीला किस डे, तर चौदा फेब्रुवारीला प्रेमाचा अंतिम उत्सव म्हणजेच व्हॅलेंटाईन्स डे साजरा केला जातो. मित्रांनो, व्हॅलेंटाइन डे हा फक्त गिफ्ट्स आणि सोशल मीडियावर पोस्ट करण्याचा दिवस नाही. हा दिवस प्रेमाचा खरा अर्थ समजून घेण्यासाठी, फक्त प्रियकर प्रेयसी नाही तर आई वडील, मित्र, भाऊ बहीण आणि आपले नातेवाईक यांच्याशीही प्रेम व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. मित्रांनो, तुमचा व्हॅलेंटाईन्स डे तुम्ही कसा साजरा करता हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.